राज्यामध्ये सर्वत्र नगर परिषदांच्या निवडणुकीची अ, रणधुमाळी सुरू आहे आणि वेगवेगळ्या ठिकाणी सभांमध्ये नेत्यांच्या वक्तव्याची या राज्यामध्ये जोरदार चर्चा सुरू आहे. गेल्या काही दिवसांपासून अजितदादांचे वेगवेगळ्या सभांमधले वक्तव्य आणि त्याला विरोधकांकडून होत असलेली टीका यामुळे आता चर्चेचा विषय बनलेला आहे. आपल्यासोबत यावर बोलण्यासाठी राष्ट्रवादी ajit pawar गटाचे अ, आमदार अनिल पाटील आहेत. काय सांगणार दादा, अ, अजितदादांचं वक्तव्य जे आहे सभांमधलं, त्या वक्तव्यावर वेगवेगळे अर्थ काढून त्यावर टीका केली जाते आहे. एका सभेमध्ये अजितदादा बोलले होते की आम्हाला मत दिलं नाही तर तुम्हाला निधीला कात्री लावेल, तर काल एका सभेमध्ये बोलले की नेत्यांनी शहर भिकार भकास करून ठेवली, भिकारचोट करून ठेवली, अशा अ, वक्तव्यांच्या वर दादांवर टीका केली जाते.
हे मुळामध्ये आप- Maharashtra तल्या जनतेला अजितदादा स्पष्ट वक्ता असलेल्याची जाणीव आहे आणि त्यांचा तो स्वभाव जनतेला सुद्धा आवडतो. जे काय आहे ते स्पष्ट बोललं पाहिजे. पण ग्रामीण भागामध्ये असल्यामुळे अशा स्वरूपाचे जर का वाक्य आपल्याला ऐकायला मिळत असतील तर तुम्ही असेल, मी असेल, आम्ही ग्रामीण भागामधल्या लोकांना जे लोकांना समजत असेल, जे लोकांना सहजगत्या पटत असेल अशा स्वरूपाची भाषणं अनेक नेते करतात, जेणेकरून लोकांना काय यांच्या मनामध्ये आहे, कोणत्या दृष्टिकोनातून शहर असलं पाहिजे हे एक त्या भाषेच्या स्वरूपामध्ये मांडण्याचा प्रयत्न करतात. पण अजितदादांचा स्वभाव असाही आहे की ज्या ठिकाणी चुकीचं जर का बोललं गेलं असेल तर त्या चुकीच्यावरती ते दिलगिरी सुद्धा व्यक्त करतात आणि दादांनी या वक्तव्यावरती दिलगिरी व्यक्त केली. पण जरी दिलगिरी व्यक्त केलेली असेल तरी मला वैयक्तिक जर का विचारलं तर जनतेला त्यांची भाषा ही आवडते.
अ, काल बोलताना अ, गुलाबराव पाटलांनी देखील अजित पवारांना टोला लगावला आहे. गुलाबराव पाटील म्हणतात की पाणी पुरवठा योजना मी मंजूर केली, त्यावरून गुलाबराव पाटील अजितदादांना असं बोलले की दुसऱ्याच्या पोराला आपलं पोरगं म्हणू नये.
नाही, मुळामध्ये गुलाबराव पाटील साहेबांनी पाणी पुरवठा योजनेच्या बाबतीमध्ये हा त्यांनी नं निधी संपूर्ण Maharashtra करता दिलेला आहे. त्यात केंद्राचा हिस्सा आणि राज्याचा हिस्सा मिळून जवळपास वीस हजार कोटी रुपये पाणी पुरवठा योजनेच्या माध्यमातून त्यांनी ती प्रक्रिया नक्की पूर्ण केलेली आहे. पण गुलाबराव पाटील साहेबांना माझं एक नम्र विनंती आहे, आव्हान आहे की हे मान्यता दिलेली कामं जी असतील ते आम्ही सर्वजण मान्य करतो, परंतु हा याचा निधी त्याचा निधी असं म्हणण्यापेक्षा, याचं क्रेडिट घेण्यापेक्षा आपल्या माध्यमातून आपल्या विभागाकडनं Maharashtra मध्ये किती ह्या प्रकल्पांना मंजुरी मिळाली, किती टेंडरिंग झाले, त्या टेंडरिंगमधनं आता पूर्णत्वाकडे किती गेलेले आहेत, त्याच्यामध्ये दिक्कत अडचणी काय काय दिसत आहेत, त्या योजना फेल होण्याच्या मार्गावरती Maharashtra मध्ये अनेक आमदार त्यांच्याच पक्षाचे सुद्धा ते अनेक आमदार सुद्धा अनेक वेळा सभागृहामध्ये ओरडताना मी स्वतः बघितलेलं आहे. म्हणून फोकस त्यांनी निधी कोणाकडनं मिळालेला आहे किंवा मी मंजुऱ्या दिलेल्या आहेत त्याच्यापेक्षा मी किती कामं पूर्ण करून दाखवलेले आहेत. मागच्याही टर्ममध्ये त्याच खात्याचे जे मंत्री होते, ह्याही खा टर्ममध्ये ते त्याच खात्याचे मंत्री आहेत. मागच्या ह्या अनुभवाचा, मागच्या पाच वर्षाचा आणि ह्या एक दीड वर्षाचा त्यांना जर का लेखाजोखा मांडायला सांगितला तर ते अधिक उत्तम होईल.
अ, दादा, एक शेवटचा प्रश्न आहे. काल गुलाबराव पाट आपल्या सभांमध्ये जे आहेत आपल्या ajit pawar गटाचे पदाधिकारी बोलताना म्हणतायत की तिजोरीच्या चाब्या आमच्याकडे, तसंच काल गुलाबराव पाटलांनी देखील एका सभेमध्ये म्हटलंय की नगर विकास खाता आमच्याकडे, आमच्याकडे माल आहे, एक तारखेला बाहेर झोपा, लक्ष्मीचं दर्शन होईल, मटन कुणाचंही खा मात्र बटन आमचंच दाबा. कसं पाहताय वक्तव्याकडे?
नाही, आता ते शिवसेनेचे नेते आहेत, त्याच्यामुळे त्यांच्याकडे माल आहे हे नक्की आहे आणि माल आमच्याकडे नाही आहे हेही जनतेला माहिती आहे. त्यामुळे माल देऊन मतं घ्यायला पाहिजे हे त्यांचे विचार झाले. आमच्या पक्षाच्या नेत्यांच्या माध्यमातून, आमच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आम्हाला जी काही शिकवण दिलेली आहे, मटण देऊन बटन दाबा ही प्रवृत्ती आमची नाही, माल देऊन मतं द्या हेही आमच्या आमच्या कार्यपद्धतीमध्ये ते सुद्धा नाही, आमची संस्कृती सुद्धा नाही. त्यामुळे ते काय बोलतायत म्हणण्यापेक्षा विकासाच्या मुद्द्यावरती मतं द्या असंच आव्हान आमच्या नेत्यांकडनं, आमच्याकडनं, कार्यकर्त्यांकडनं ते सातत्याने मागितलं जातं. मटण खा आणि बटन दाबा ही त्यांची संस्कृती.
तर अशा पद्धतीने अनिल पाटलांनी सांगितलं आहे की ajit pawar हे स्पष्ट वक्ते आहे, बोलताना ते स्पष्ट बोलतात, मात्र चूक लक्षात आल्यानंतर ते दिलगिरी सुद्धा व्यक्त करत असतात. त्यांचा तो स्पष्ट वक्तपणा आहे आणि तो संपूर्ण राज्याला माहिती आहे. दुसरीकडे गुलाबराव पाटलांनी जे वक्तव्य केलं होतं त्याला देखील अनिल पाटलांनी प्रत्युत्तर दिलं आहे की मटण खाऊन बटन दाबा ही आमची संस्कृती नाही आणि माल देऊन मतं घेण्याची सुद्धा आमची संस्कृती नाही, अशा पद्धतीने अनिल पाटलांनी गुलाबराव पाटलांना उत्तर देत या ठिकाणी ajit pawar यांची बाजू घेतलेली आहे. Kishor Patil, T V nine Marathi, Jalgaon.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.